अमरावती जिल्ह्यातील एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. अमरावती जिल्ह्यातील चांदूरबाजार तालुक्यातील चांदूरबाजार ते परतवाडा या मार्गावर लवकरच एक टोल नाका सुरू होणार आहे. या टोल नाक्यामुळे स्थानिक रहिवासी, विशेषतः शेतकरी आणि ग्रामीण भागातील जनतेला मोठा आर्थिक भुर्दंड सोसावा लागणार आहे.
अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार ते परतवाडा मार्गावर लवकरच टोल नाका सुरू होणार असल्यामुळे या परिसरातील लोकांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. चांदूर बाजारपासून अवघ्या काही अंतरावर असलेल्या हैदरपूर येथे या टोल नाक्याची निर्मिती करण्यात आली आहे. अचलपूर हा उपविभाग असून येथील सर्व मोठी शासकीय कार्यालय परतवाडा येथे आहेत. त्यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांना विविध कामांसाठी वारंवार परतवाड्याला जावे लागते. टोल नाका सुरू झाल्यानंतर कार चालकांना एका बाजूसाठी चाळीस आणि दोन्ही बाजूंसाठी साठ इतका टोल नाका भरावा लागणार आहे. यामुळे दररोज या मार्गावरून प्रवास करणाऱ्या शेतकरी, व्यावसायिक आणि सामान्य नागरिकांच्या खिशाला मोठी कात्री लागणार आहे. स्थानिक रहिवाशांनी आमदार प्रवीण तायडे यांना या टोल नाक्याला विरोध करण्याचे निवेदन दिले आहे. मात्र माजी आमदार आणि राज्यमंत्री बच्चू कडू यांच्यासह इतर कोणत्याही लोकप्रतिनिधींनी यावर अद्यापही कोणतीही भूमिका घेतलेली नाही. या टोल नाक्यामुळे स्थानिकांना आर्थिक अडचणींना तोंड द्यावे लागणार असून जनतेला लोकप्रतिनिधींच्या भूमिकेची प्रतीक्षा आहे.
अमरावती चांदूर बाजार मार्गावर लवकरच टोल सुरू होणार आहे. या टोल नाक्याची संपूर्ण तयारी झालेली असून काही दिवसांमध्येच हैदरपूर या गावाच्या नगीच टोल सुरू होणार आहे. यामध्ये सर्व लहान आणि मोठ्या वाहनांचे दरसुद्धा ठरवलेले आहे. फास्टॅग पद्धतीने सुद्धा येथे वाहनांकडून टोल वसूल केला जाईल. येथे आता टोल सुरू व्हायला काही नागरिकांचा, शेतकऱ्यांचा विरोध आहे. विशेष म्हणजे अचलपूर मतदारसंघाचे माजी आमदार जोपर्यंत होते बच्चू कडू तोपर्यंत या ठिकाणी टोलची कोणत्याही प्रकारची तयारी झाली नव्हती, परंतु आता विद्यमान आमदार प्रवीण तायडे असल्यानंतर हे टोल सुरू होऊ देत, देत, देत देणार की नाही याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. एकीकडे चांदूर बाजारचे नागरिक दररोज अचलपूर कामानिमित्त येतात, कारण अचलपूर हा उपविभाग असल्यानंतर उपविभागीय अधिकारी कार्यालय, न्यायालय आणि मोठे मोठे कार्यालय अचलपूरला आहे. जास्तीत जास्त नागरिकांना येथे ग्रामीण क्षेत्राच्या नागरिकांना अचलपूर जावं लागते, परंतु त्यांना आता टोल पे करून जावं लागणार. हे सुद्धा आता या हे सुद्धा याच्याकडे सुद्धा लक्ष देणे गरजेचे आहे. आता कोण कोणते लोकप्रतिनिधी, कोणते राजकीय पक्ष या टोलच्या विरोधामध्ये आवाज उचलतात याच्याकडे सर्वांचे लक्ष लाग लागलं आहे. मी कॅमेरा पर्सन रोहित सोबत हितेश किल्लेदार, city news, Chandur बाजार.
या टोल नाक्यामुळे सामान्य जनतेला मोठा फटका बसणार आहे, पण अद्यापही यावर कोणताही तोडगा निघालेला नाही. यावर स्थानिक लोकप्रतिनिधी काय भूमिका घेतात हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.